Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
आष्टा शहरातील भूमिहीन झोपडपट्टीत भाड्याच्या घरात राहणाऱ्या तसेच संजय गांधी निराधार योजनेतील विधवा, अपंग, शेतमजुरी करणाऱ्या बेघरांना नगरपालिकेच्या मालकीच्या भूखंडावर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुले बांधून द्यावीत या मागणीसाठी सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून शिवसेनेतर्फे आष्टा पालिकेसमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. शिवसेनेचे माजी नगरसेवक वीर कुदळे यांच्या पुढाकाराने आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. या उपोषणाला शहरातील बेघरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले आहेत. यावेळी शिवसेना तालुका उपप्रमुख दिलीप कुरणे, भाजपचे मंडल अध्यक्ष अमोल पडळकर, सौ लताताई पडळकर, शहर प्रमुख राकेश आटुगडे, उपशहर प्रमुख गणेश माळी, शहर संघटक नंदकुमार आटुगडे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख अर्चना माळी यांच्यासह महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Swarajya Marathi News Channel साठी सुधीर रुगडे, आष्टा.
या ठिकाणी आज शिवसेनेतर्फे झोपडपट्टीत राहणाऱ्या, जो स्वतःची जागा नसणाऱ्या बेघर नागरिकांसाठी घरकुल मिळावे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत, यासाठी हे बेमुदत आंदोलन आंदोलन स्वतः चालू केलेलं आहे. यासाठी मला सहकार्य करण्यासाठी सर्व भाजपचे, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, विशेष करून आमचे शहर प्रमुख राकेश आटुगडे, आमचे भाजपचे तालुका प्रमुख अमोल भाऊ पडळकर, उपशहर प्रमुख गणेश माळी, नरेंद्र घाटगे, आमच्या अर्चनाताई माळी, सौ लताताई पडळकर, सर्वच पदाधिकारी या ठिकाणी आंदोलनात सहभागी आहेत, जनगण पाटील वगैरे. आज मोठा चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. अजून गेले तीन तास झालं आम्ही इथं बसलोय, परंतु प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. दोन चर्चा सकारात्मक होणं अपेक्षित होतं, मात्र जोपर्यंत आम्हाला घरकुल मिळ दिली जात नाहीत गोरगरिबांना, तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. आता आपण उद्या सकाळी सात म्हणजे मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी पाच पाच आष्टा बंदची आपण शिवसेनेतर्फे घोषणा केलेली आहे. आणि आता या ठिकाणी रॅली निघत्या आणि या रॅलीतून आम्ही सर्व व्यापाऱ्यांना विनंती आवाहन करणार आहे की सर्व व्यापारी बांधवांनी, व्यावसायिकांनी व्यापार बंद ठेवून उद्याच्याला या उद्याच्या आंदोलनात तिथे जाहीर सभा होणार आहे. जाहीर सभेसाठी सर्वांनी उपस्थित राहायचे मी त्यांना विनंती करतोय. जोपर्यंत घरकुल गोरगरिबांना दिली जात नाही, ही प्रक्रिया चालू होत नाही, प्रशासकीय ठराव होत नाही, डीपीआर तयार होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही असा मी या ठिकाणी इशारा देतो.
आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र शिवसेनेचे नगरसेवक वीर कुदळे नाना यांनी हा घरकुलचा लढा या ठिकाणी उभा केलेला आहे. या लढ्याला भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा आहे. त्याचबरोबर मागच्या वेळेला सुद्धा याच ठिकाणी आपण आंदोलन छेडलं होतं. त्या आंदोलनात आपल्याला थोड्याफार प्रमाणात यश आलं होतं. त्यानंतर आपण मुख्याधिकाऱ्यांच्या नावे त्या ठिकाणी फलक लावण्यात आणि कंपाऊंड करण्यात यशस्वी झालो. त्यानंतर आपण या ठिकाणी धरणे आंदोलन बंद केलं. त्याच्यानंतर इलेक्शन होत गेली, आज करू उद्या करू अशा पद्धतीनं प्रशासन आम्हाला वारंवार सूचना देत होतं, परंतु ह्या सूचना अंमलात येत नव्हत्या. त्यासाठी या ठिकाणी हे घरकुलचं आंदोलन या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे आणि खरो खऱ्या अर्थानं अमरण उपोषण या ठिकाणी आमचे सहकारी मित्र वीरकुदळे नानांनी केले. त्याला भारतीय जनता पार्टीचा परिपूर्णपणे पाठिंबा राहील.